नमस्कार मैत्रिणींनो, Suhasini Suresh Pande या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. कशा आहात? मजेत ना? मैत्रिणींनो, पन्नाशी साठी आली की आपण थोड्याशा संसारातून मुक्त होतो, हो की नाही? संसाराच्या जबाबदाऱ्या आपल्या कमी होतात. मुलांची लग्न होतात, मुलींची लग्न होतात, सुना येतात, जावई येतात आणि प्रत्येकजण आपापल्या संसारात रमून जातात. मग आपल्याला रिकामा वेळ भरपूर मिळायला लागतो आणि हा रिकामा वेळ मनाला खायला उठतो. मैत्रिणींनो, रिकामे मन हे म्हणजे सैतानाचं घर आहे असं म्हणतात. एखाद्या झाडाला जर आपण पाणी घातलं नाही, खत घातलं नाही तर ते झाड कसं सुकून जाईल, हो की नाही? तसंच आपल्या मनाचं आहे. आपल्या मनाला आपण सतत कार्यरत ठेवलं पाहिजे. मन सतत कशात तरी गुंतवून घेतलं पाहिजे. आता हे कशात गुंतवायचं मन? मैत्रिणींनो, संसार करता करता आपण कितीतरी आवडत्या गोष्टींना मुकलेलो असतो. माझी एक मैत्रीण आहे, तिला गाण्याची खूप आवड होती बरं का. तिने मुलाचं लग्न झाल्यानंतर गायन क्लास सुरू केला. पाच सहा वर्ष ती क्लासला जात होती. ती विशारद झाली आणि आता ती भजनाचे क्लास चालवते. त्यामुळे तिला काय होतं आहे, आत्मिक समाधान मिळतं, पैसाही मिळतो आणि मनाला आत्मिक समाधान मिळतो. आणि तिने गुंतवून घेतल्यामुळे रिकामा वेळ राहत नाही, ती सतत कशात तरी गुंतलेली असते. मैत्रिणींनो, आपल्या आजूबाजूला कित्येक गोष्टी असतात आपल्या शिकण्यासारख्या. एखादा आपण मैत्रिणींचा ग्रुप करावा, छोट्या मोठ्या ट्रिप काढाव्या, म्हणजे आपला वेळही आनंदात जातो आणि <clears throat> आपला छंद जोपासल्याचा आपल्याला आनंद होतो. मैत्रिणींनो, अशा अनेक गोष्टी आजकाल आपण या यूट्यूबवर, फेसबुकवर शिकू शकतो. आपल्या मनाला जर काही वाटलं की आपल्याला काहीतरी शिकायला पाहिजे, आपण नुसतं त्याच्यावर टाईप केलं की ती गोष्ट येते आणि आपण घर बसल्या या गोष्टी शिकू शकतो. अशा नवीन गोष्टी आपण शिकल्या पाहिजेत, आत्मसात केल्या पाहिजेत आणि आपल्या मनाला रमवलं पाहिजे. महत्त्वाचं म्हणजे मन रिकामं नाही ठेवलं पाहिजे. मैत्रिणींनो, इतके दिवस आपल्याला वेळ मिळाला नाही, पण आता रिकामा वेळ मिळतो, त्या वेळेचा आपण सदुपयोग केला पाहिजे. त्याचप्रमाणे रोज ठराविक कामं आपण ठराविक वेळेस केली पाहिजेत, त्याच्यामध्ये खंड नाही पडला पाहिजे. रोज उठल्यावर देवाला नमस्कार करावा, नंतर कृतज्ञता व्यक्त करावी की देवा, तू मला हे आयुष्य दिलंस, मी अतिशय कृतज्ञ आहे. मैत्रिणींनो, सूर्य जसा उगवायचा थांबत नाही, रोज सूर्यदर्शन आपल्याला घडवतो, त्याप्रमाणे आपण ही ठराविक कामं रोजची रोज केली पाहिजेत, त्याच्यामध्ये खंड नाही पडला पाहिजे. तर असं आपण सतत कार्यरत राहिलो तर आपलं मन प्रसन्न राहते. या वयात आपण आपल्या आरोग्याकडेही लक्ष दिलं पाहिजे. आपले आरोग्य चांगले असेल तरच आपण काही गोष्टी करू शकतो, हो की नाही? मैत्रिणींनो, <clears throat> माझे हे विचार जर तुम्हाला पटले असतील तर तुम्ही ते नक्की आत्मसात आणा करा आणि काहीतरी छंद जोपासा. मैत्रिणींनो, मन रिकामं ठेवू नका. मन रिकामं ठेवलं तर आपण कुठल्याच गोष्टीचा आनंद घेऊ शकत नाही. मैत्रिणींनो, माझ्या या चार गोष्टी सांगितलेल्या तुम्हाला जर पटल्या असतील तर नक्की माझ्या या विचारांना लाईक करा आणि माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.